नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, पुन्हा एकदा GK EXPRESS या युट्यूब चॅनलवरती मी सर्व विद्यार्थ्यांचं मनापासून स्वागत करतो. मित्रांनो, पहिला प्रश्न आहे की भारताच्या नियंत्रक आणि महालेखा परीक्षक यांचा कार्यकाळ कोणता आहे? तर हे भारताचे नियंत्रक किंवा महालेखा परीक्षक, ज्यांना आपण कॅग असं म्हणतो आपण, ही एक घटनात्मक संस्था आहे. घटनात्मक संस्था आहे म्हणजे जेव्हा संविधान तयार झालं त्या संविधानामध्ये ही संस्था नमूद केलेली आहे, म्हणून ती घटनात्मक संस्था आहे. आणि ही जी संस्था आहे घटनेतल्या कलम एकशे अठ्ठेचाळीस ते एकशे एक्कावन्न मध्ये भारताचे नियंत्रक व महालेखा परीक्षक यांची त्या ठिकाणी तरतूद करण्यात आलेली आहे. आता याच्यामध्ये जर आपण विचार केला, हे जे भारताचे नियंत्रक किंवा महालेखा परीक्षक असतात यांची नेमणूक कोणामार्फत केली जाते? तर भारताच्या राष्ट्रपती मार्फत यांची नेमणूक केली जाते. आणि ह्यांना पदावरून दूर करण्याचा अधिकार सुद्धा कोणाला प्राप्त आहे? राष्ट्रपतीला आहे. मात्र राष्ट्रपतीला संसदेने त्या पद्धतीची शिफारस केली पाहिजे, संसदेमध्ये तो ठराव पारित झाला पाहिजे आणि त्याच्यानंतर राष्ट्रपतीच्या आदेशाने भारताचे कॅग ह्या पदावर असणाऱ्या व्यक्तीला पदावरून दूर करता येतं. आता यांचा जो कार्यकाळ असतो वय वर्षे सहासष्ट वर्ष पूर्ण होईपर्यंत, वय वर्ष सहासष्ट वर्ष पूर्ण होईपर्यंत, नसेल तर वयाचे आपण काय म्हणतो पासष्ट वर्षे, म्हणजे पदावर असताना जर आपण विचार केला पदावर असेपर्यंत त्यांचा कालखंड सहा वर्षापर्यंतचा आणि वय वर्षे पासष्ट वर्ष पूर्ण होईपर्यंत, ह्या दोघांपैकी अगोदर जे पूर्ण होईल हे त्यांचं काय असेल, निवृत्तीचं वय असेल. म्हणून इथं तुम्हाला विचारलेले वर्षामध्ये विचारलेलं आहे, वय दिलेलं नाही, तर त्याच्यामध्ये सहा वर्षे हे या प्रश्नाचं उत्तर अगदी बरोबर असेल. पुढचा प्रश्न आहे, संतोष ट्रॉफीचे नाव भारतीय फुटबॉल मधील एका महान व्यक्ती सर यांच्या नावावर ठेवण्यात आलेले आहे. तर मित्रांनो, संतोष ट्रॉफी ही जी आहे म्हणजे एकोणीसशे एक्केचाळीस मध्ये सुरू करण्यात आलेली ही स्पर्धा आहे, एकोणीसशे एक्केचाळीस मध्ये. आणि ही कोणाच्या नावाने, ज्यांना आपण संतोषचे महाराजा म्हणून ओळखलं जातं, संतोषचे महाराजा म्हणून ज्यांना ओळखलं जातं ते व्यक्ती म्हणजे कोण आहेत? मन्मथनाथ रॉय चौधरी, पर्याय क्रमांक चार. हे एक भारतातले प्रसिद्ध फुटबॉलपटू होते आणि यांचं एकोणीसशे एकोणचाळीस मध्ये निधन झालं आणि त्यांच्या स्मरणामध्ये एकोणीसशे एक्केचाळीस मध्ये आपल्याकडं संतोष ट्रॉफी सुरू करण्यात आलेली आहे. म्हणजे एकोणीसशे एक्केचाळीस पासून I think आजपर्यंत म्हणजे साधारणतः दोन हजार चोवीस दोन हजार पंचवीस पर्यंत तेहतीस वेळा ही स्पर्धा आयोजित करण्यात आलेली आहे. आणि ही जी स्पर्धा आहे ही कोणामार्फत आयोजित केली जाते तर इंडियन फुटबॉल असोसिएशन, ज्यालाच आपण अखिल भारतीय फुटबॉल महासंघ ज्याला म्हणतो आपण, यांच्या मार्फत ही संस्था संतोष ट्रॉफीचं आयोजन केलं जातं. आणि ही भारतामार्फत सुरू केलेली एक प्रसिद्ध अशी फुटबॉल स्पर्धा आहे. एकोणीसशे एक्केचाळीस मध्ये सुरू करण्यात आलेली आहे. संतोषचे महाराजा म्हणून ज्यांना ओळखलं जातं मन्मथ रॉय चौधरी यांच्या वरून त्यांचं नाव काय करण्यात आलेलं आहे? संतोष ट्रॉफी. अशा पद्धतीनं पर्याय क्रमांक चार उत्तर बरोबर. पुढचा प्रश्न आहे, भारतीय खेळाडू पी आर श्री श्रीजेश कोणत्या खेळात सक्रिय होते? मित्रांनो, हे जे व्यक्ती आहेत दोन हजार सोळा मध्ये ऑलिम्पिक मध्ये त्यांनी भारतीय संघाचं नेतृत्व केलेलं होतं आणि हे मूळ केरळचा खेळाडू आहे. आणि हे कोणत्या खेळाशी संबंधित आहेत तर त्याचं उत्तर येतं हॉकी. दोन हजार सोळाच्या ऑलिम्पिक स्पर्धेमध्ये त्यांनी भारतीय हॉकी संघाचं नेतृत्व केलेलं होतं, म्हणून या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक चार. पुढचा प्रश्न आहे, भारतामध्ये कोणत्या वयोवर्गात सामान्यतः कार्यकारी वयोमान मानलं जातं? कार्यकारी वयोमान म्हणजे कोणता वर्ग जो की काम करू शकतो आणि पैसे कमवू शकतो असा जो गट आहे तो कार्यकारी वयोगट म्हणून ओळखला जातो. मित्रांनो, याच्यामध्ये आपण जर या वयोगटाचा विचार केला, पंधरा ते एकोणसाठ वर्षातला जो वयोगट आहे त्याला आपण कार्यकारी वयोगट म्हणून त्याला ओळखलं जातं. पंधरा ते एकोणसाठ कुठे दिसतं? पर्याय क्रमांक चार मध्ये दिसतं. आणि एवढंच नव्हे, चौदा वय वर्षे चौदा ते वय वर्षे साठ हा जो वयोगट आहे तो अकार्यकारी गट म्हणून ओळखला जातो, जो की वय करण्यास म्हणजे काम करण्यासाठी, काम करून पैसे कमवण्यासाठी तो त्या ठिकाणी काय केला जात नाही, पात्र मानला जात नाही. म्हणून हा अकार्यकारी गट आहे आणि हा कार्यकारी गट आहे, म्हणून पर्याय क्रमांक चार प्रश्नाचं उत्तर बरोबर.
पुढचा प्रश्न आहे, खालील विधानापैकी खालील विधानापैकी कोणते विधान योग्य आहे अशा पद्धतीचा प्रश्न आहे. राज्याच्या धोरणात्मक निर्देशात्मक तत्वे कायद्यानुसार लागू केली जात नाहीत, बरोबर आहे. म्हणजे हे सरकारला म्हणजे लागू करणं किंवा सरकारला हे राबवणं कंपल्शन नाही, संविधानामधल्याच अटी आहेत. आणि दुसरा मुद्दा त्याच्यात काय म्हटलंय, राज्याच्या धोरणात्मक निर्देशात्मक तत्वे वादग्रस्त नाहीत, हेही विधान बरोबर आहे. ओके, म्हणजे अशा पद्धतीने जर आपण विचार केला तर पर्याय क्रमांक एक आणि दोन हे दोन्हीही विधान बरोबर आहेत. कुठं दिसतं पर्याय एक आणि दोन हे दोन्हीही विधान योग्य नाहीत, एक आणि दोन दोन्हीही योग्य आहेत, पर्याय क्रमांक दोन बरोबर आहे. म्हणजे मार्गदर्शक तत्वे आपण मार्गदर्शक तत्वे आपण हे आयरिश या घटनेवरून आपण स्वीकारलेले आहेत, आयरिश. आणि घटनेमध्ये यांचा समावेश भाग किती मध्ये आहे, चार मध्ये आहे. आणि यांची कलम जर आपण विचारात घेतली, कलम छत्तीस ते एक्कावन्न मध्ये आपल्याकडे मार्गदर्शक तत्वे देण्यात आलेली आहेत. ओके, पुढचा प्रश्न, भारतामध्ये आपेडाचे पूर्ण रूप काय आहे? आपेडा ही जी संस्था आहे एकोणीसशे शहाऐंशी मध्ये स्थापन करण्यात आलेली एक संस्था आहे. एकोणीसशे शहाऐंशी मध्ये स्थापन करण्यात आलेली संस्था आहे. आणि ही संस्था एकोणीसशे शहाऐंशी ला जेव्हा स्थापन केली तेव्हा त्याचं मुख्यालय कुठं आहे तर नवी दिल्ली या ठिकाणी आहे, नवी दिल्ली. आणि ही संस्था कोणत्या मंत्रालयाच्या अंतर्गत काम करते तर आपल्या भारताचं जे वाणिज्य, भारताचं वाणिज्य व उद्योग मंत्रालय आहे, भारताचं वाणिज्य आणि उद्योग मंत्रालय या मंत्रालयाच्या अंतर्गत ही संस्था काम करते. ह्या संस्थेचं मुख्य कार्य काय आहे मित्रांनो, जो काही कृषी आधारित वरती माल आहे व त्या कृषीवर आधारित प्रक्रिया केलेलं जे काही अन्न असेल, त्या प्रक्रिया केलेलं अन्न असेल, कृषी आणि कृषीवर आधारित प्रक्रिया करून जे अन्न तयार केलं जातं त्याच्या निर्यात धोरणाला चालना देणे, त्याच्या निर्यात धोरणाला चालना देणे, त्याचं समतोल राखणं, हे सगळं मुख्य काम हे कोणाचं आहे तर ते आपेडाचं आहे. आणि आपेडाचं फुल फॉर्म काय होतं, Agriculture and Processed Food Products Export Development Authority. पर्याय क्रमांक तीन प्रश्नाचं उत्तर बरोबर असेल.
पुढचा प्रश्न आहे, डॅश डॅश एक प्रसिद्ध सितारवादक आणि भारतातील सर्वात प्रतिष्ठित शास्त्रीय संगीतकारापैकी एक होते म्हटले, सितार वादक म्हटले आणि प्रतिष्ठित शास्त्रीय संगीतकारापैकी एक होते अशा पद्धतीचा प्रश्न आहे. इथं जे उस्ताद बिस्मिल्ला खान जे आहेत ना ते सनई वादक आहेत, सनई वादक. आणि I think ह्यांना दोन हजार एक मध्ये भारतरत्न पुरस्कार प्रदान करण्यात आलेला होता, भारतरत्न. पंडित भीमसेन जोशी हे पण एक भारतातले प्रसिद्ध शास्त्रीय संगीतकार होऊन गेलेले आहेत, शास्त्रीय संगीतकार. आणि पंडित भीमसेन जोशी यांना दोन हजार नऊ मध्ये भारतरत्न प्रदान करण्यात आलेला आहे, भारतरत्न. त्याच्यानंतर उस्ताद झाकीर हुसेन हे तबला वादक आहेत, तबला वादक. आणि लेटेस्ट दोन हजार तेवीस मध्ये यांना पद्मविभूषण या पुरस्काराने सन्मानित करण्यात आलेला आहे. आता उरले कोण? पंडित रविशंकर हे या प्रश्नाचं उत्तर बरोबर आहे. हे सितार वादक म्हणून ओळखले जातात, सितार वादक. आणि एकोणीसशे नव्याण्णव मध्ये त्यांना भारतरत्न पुरस्कार प्रदान करण्यात आलेला आहे. म्हणून पर्याय क्रमांक चार प्रश्नाचं उत्तर अगदी बरोबर असेल. पुढचा प्रश्न आहे, काँग्रेस आणि मुस्लिम लीग यांच्यामधील लखनौ समझोत्यावर स्वाक्षरी कोणत्या वर्षी करण्यात आलेली आहे? आपल्याकडे जे काँग्रेसचं एकोणीसशे सोळाला जे लखनौ अधिवेशन झालेलं आहे, या लखनौ अधिवेशनाचे अध्यक्ष होते बाबू अंबिकाचरण मुजुमदार. बाबू अंबिकाचरण मुजुमदार हे या अधिवेशनाचे अध्यक्ष होते, काँग्रेसच्या अधिवेशनाचे. आणि या अधिवेशनामध्ये जर आपण विचार केला, या अधिवेशनामध्ये मुख्यतः या ठिकाणी दोन घटना आपल्याला पाहायला मिळतात. काँग्रेसचा जो जहाल गट होता आणि त्याच्यानंतर जो मवाळ गट होता यांच्यामध्ये पण ऐक्य झालेलं होतं. सोबतच म्हणजे हिंदू अर्थात काँग्रेस, हा तेव्हाची परिस्थिती जर आपण बघितली काँग्रेस आणि त्याच्यानंतर नंबर दोनला मुस्लिम लीग, ह्या दोघांमध्ये पण ऐक्य करार झालेला आहे. म्हणून या प्रश्नाचं उत्तर काय येतं? एकोणीसशे सोळा, पर्याय क्रमांक एक. पुढचा प्रश्न आहे तुमच्या समोर, भारतीय खान ब्युरोचे मुख्यालय कोठे आहे? भारतीय खान ब्युरो जे काही आपल्याकडे उत्खनन केलं जातं खनिज संपत्तीचं, त्याचं मुख्यालय कुठं आहे? मित्रांनो, भारतीय खान ब्युरोची स्थापना एक मार्च एक मार्च एकोणीसशे अठ्ठेचाळीस ला झालेली आहे. एक मार्च एकोणीसशे अठ्ठेचाळीस ला झालेली आहे. आणि या संस्थेचं मुख्यालय मित्रांनो कुठं आहे? नागपूरमध्ये आहे. भारतामध्ये जेवढ्या काही खनिज संपत्तीचं उत्खनन केलं जातं ते सर्वतः त्या बाबतीत असणारे जे काही निर्णय असतात हे सगळे हे या नागपूरकडे असणाऱ्या संस्थेकडे देण्यात आलेले आहेत. म्हणून या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक चार. पुढचा प्रश्न आहे, भारतीय संविधानाच्या डॅश डॅश मध्ये लोकसभा अध्यक्ष अध्यक्ष पदाचा उल्लेख करण्यात आलेला आहे. तर मित्रांनो, याच्यामध्ये ज्या कलम दिलेल्या आहेत, कलम त्र्याण्णव मध्ये लोकसभा अध्यक्ष पदाचं काय करण्यात आलेलं आहे? तरतूद करण्यात आलेली आहे. लोकसभेचा अध्यक्ष होण्यासाठी तो लोकसभेचा सदस्य असला पाहिजे, एवढी त्यातली कंडिशन आहे. आणि सभागृहामध्ये जे काही सदस्य निवडून आलेले असतात ह्या सदस्यामार्फत या ठिकाणी काय होतं, मतदान घेतलं जातं आणि मतदानाच्या मार्फत लोकसभेचा अध्यक्ष निवडला जातो. आणि आपल्याला इथं कलम विचारलेली आहे, पर्याय क्रमांक एक बरोबर असेल. पुढचा प्रश्न, भारतीय संविधानाच्या कलम बत्तीस नुसार संविधानिक अंमलबजावणीचा अधिकार डॅश डॅशच्या प्रवर्तनासाठी आहे. कलम बत्तीस, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी कलम बत्तीस ला घटनेचा आत्मा असं म्हणलेला आहे. घटनेचा आत्मा, बाबासाहेबांनी घटनेचा आत्मा कलम बत्तीस ला म्हटलेला आहे. जेव्हाही जेव्हाही मूलभूत हक्कावरती बंधने लादले जातात, मूलभूत हक्कावर बंधने लादले जातात तेव्हा आपल्याला न्यायालयामध्ये दाद मागण्याचा अधिकार आहे. न्यायालयात दाद मागता येते आणि त्यासाठी आपल्याला कलम बत्तीस मध्ये पाच रीट देण्यात आलेल्या आहेत, ज्यालाच आपण प्राधिलेख असं म्हणतो आपण. आणि हे जे पाच रीट देण्यात आलेले आहेत म्हणजे कलम बत्तीस नुसार मी थेट सर्वोच्च न्यायालयामध्ये दाद मागू शकतो आणि माझे हक्क मी परत मिळवू शकतो. मग त्याच्यामध्ये प्रामुख्याने जर आपण विचार केला तर पहिलं जे आहे तर ते हॅबियस कॉर्पस आहे, हॅबियस कॉर्पस आहे. त्याच्यानंतर नंबर दोन ला मॅन्डमस आहे, त्याच्यानंतर नंबर तीन ला प्रोहिबिशन आहे. त्याच्यानंतर नंबर चारला सरशी ओरारा आहे, सरशी ओरारा आहे आणि त्याच्यानंतर को वॉरंटो आहे. ह्या अशा पद्धतीचे जे काही पाच प्राधिलेख देण्यात आलेले आहेत ते हे कलम बत्तीस मध्ये आहे आणि ते कोणाच्या अंमलबजावणीसाठी आहे? मूलभूत अधिकार. पर्याय क्रमांक एक प्रश्नाचं उत्तर बरोबर असेल. पुढचा प्रश्न आहे, गुप्त साम्राज्याला अनेकदा भारताचा सुवर्ण युग असे म्हटले जाते. या काळात ज्ञानाच्या कोणत्या क्षेत्रात महत्वाची प्रगती झालेली आहे? गुप्त साम्राज्य साधारणतः इसवी सन अडीचशे इसवी सन अडीचशे ते पाचशे पन्नास या दशकामध्ये या काळाचा विचार केला तर गुप्त साम्राज्याचं साम्राज्य होतं. आणि गुप्त साम्राज्याची राजधानी काय होती? पाटलीपुत्र होती, ज्याला आज आपण पाटणा म्हणतो. आणि ह्याचे संस्थापक कोण होते? श्री गुप्त होते. आणि यांच्या कालखंडाचा जर आपण विचार केला गुप्त साम्राज्याचा, ह्याच्यामध्ये प्रामुख्याने आर्यभट्टाचा इतिहास, आर्यभट्टाचं जे काही कामकाज आहे ते याच कालखंडामधला आहे आर्यभट्ट. आणि त्याच्यानंतर आपण वराह मिहीर, वराह मिहीर हे पण याच कालखंडामध्ये होऊन गेलेले आहेत. भारताचे प्रसिद्ध महान नाटककार, संस्कृत साहित्य ज्यांनी प्रचंड मोठ्या पद्धतीने भारतामध्ये विकसित करण्याचं काम केलं, भारताचे नाटककार कालिदास, कालिदास ज्यांचं मेघदूत नावाचं प्रसिद्ध काव्य आहे, मेघदूत. ओके, हे जे सगळे जे काही लोक घडलेले आहेत हे गुप्त साम्राज्याच्या कालखंडामध्ये घडलेल्या घटना आहेत. आणि एवढंच नव्हे, आर्यभट्टामुळे विज्ञानाला चालना मिळाली है ना, गणिताला विज्ञानाला चालना मिळाली, खगोलशास्त्राला चालना मिळाली, शून्याचा शोध त्यांनी लावलेला होता. वराह मिहीर हे प्रसिद्ध ज्योतिष ज्योतिषशास्त्र होते आणि त्यांनी त्याच्यावरती लिखाण पण केलेलं आहे. एवढंच नव्हे, चित्रकला ह्याच्यामध्ये प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये विकसित झालेली होती. त्याच्यानंतर स्थापत्यकला सुद्धा या त्यांच्या कालखंडामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये विकसित झालेली होतं. साहित्याचा विकास झाला, विज्ञानाचा विकास झाला, कलेचा विकास झाला. म्हणून यामध्ये बघा पर्याय क्रमांक कुठं दिसतं? पर्याय क्रमांक दोन प्रश्नाचं उत्तर बरोबर असेल. पुढचा प्रश्न आहे, महासू महासू नृत्य शैली भारताच्या कोणत्या राज्याशी संबंधित आहे? महासू नावाची ही एक देवी होती आणि आहे, त्या देवीच्या नावावरून हिमाचल प्रदेश राज्यामध्ये जो काही एक नृत्यशैलीचा प्रकार आहे ते महासू आहे. त्याचं उत्तर काय येतं? हिमाचल प्रदेश, पर्याय क्रमांक चार.
पुढचा प्रश्न, खालीलपैकी कोणत्या व्यक्तीने लोकनृत्य राईला लोकप्रिय बनवलेले आहे? राई नावाचं जे काही लोकनृत्य आहे हे प्रामुख्याने युपी आणि मध्य प्रदेश मधलं हे प्रसिद्ध लोकनृत्य म्हणून ओळखलं जातं आणि उत्तर प्रदेश मधले प्रसिद्ध कथ्थक कलाकार कथ्थक कलाकार त्यांचं नाव होतं काय, आपण काय म्हणतो, महाराज बिंदादीन यांनी खऱ्या अर्थाने हे लोकनृत्य जागृत केलं आणि त्याचा प्रचार करण्याचा काम केला, म्हणून त्याचं पर्याय क्रमांक एक प्रश्नाचं उत्तर बरोबर असेल. पुढचा प्रश्न आहे, खालीलपैकी कोणत्या व्यक्तीचा संबंध एकोणीसशे पन्नासच्या सर्वोदय योजनेबाबत आहे? मित्रांनो, सर्वोदय नावाची जी ही जी संकल्पना आहे एकोणीसशे अठ्ठेचाळीस मध्ये पहिल्यांदा महात्मा गांधी यांनी मांडलेली आहे, महात्मा गांधी. आणि ही संकल्पना त्यांनी पहिल्यांदा कुठून उचलली? जॉन रस्किन नावांनी जो जॉन रस्किन यांचा जो ग्रंथ होता ना, ज्यांचा ज्या ग्रंथाचा प्रभाव गांधीजींच्या विचारधारेवरती होता, तो ग्रंथ म्हणजे कोणता होता? अनटू this last हा जो काही त्यांचा ग्रंथ होता, या ग्रंथामध्ये ही संकल्पना मांडलेली आहे आणि तिथूनच महात्मा गांधीजीने ती संकल्पना प्रत्यक्षामध्ये आचरणात आणण्याचा प्रयत्न केला. नंतरच्या काळामध्ये महात्मा गांधींना अपेक्षित असणारा सर्वोदय आणि त्याच्यानंतर आचार्य विनोबा भावे आचार्य विनोबा भावे यांच्यावर आधारित असणारी जी काही सर्वोदय नावाची जी संकल्पना आहे ही भारतामध्ये प्रत्यक्षामध्ये उपयोगात आणण्याचं श्रेय हे कोणाला जातं? जयप्रकाश नारायणला जातं. पर्याय क्रमांक तीन प्रश्नाचं उत्तर अगदी बरोबर आहे. सर्वोदय म्हणजे काय आहे? तर कृषी क्षेत्र असेल, कुटीर उद्योग असतील, लघु उद्योग असतील, या क्षेत्राला स्वावलंबी बनवणं हा खऱ्या अर्थाने या सर्वोदय योजनेचा मुख्य त्याच्यातला उद्देश होता. सर्वोदय म्हणजे काय? सर्वांची प्रगती करणे असा त्यामागचा उद्देश होता आणि ह्याचं सगळं श्रेय नंतरच्या काळामध्ये कोणाला जातं? जयप्रकाश नारायण. पुढचा प्रश्न आहे, खालीलपैकी कोणत्या साली डॅश डॅश मध्ये डॅश डॅश साली आसाममध्ये जनगणना घेण्यात आलेली नव्हती? आसामचा जर आपण विचार केला तर आसाममध्ये प्रामुख्याने जी काही बोडो जमात आहे त्या जमातीच्या बद्दल जो तिथला जो स्थलांतराचा प्रश्न होता ना, स्थलांतराचा प्रश्न, तो प्रश्न प्रचंड अशी त्याची दाहकता निर्माण झालेली होती. आणि ते वर्ष म्हणजे एकोणीसशे एक्क्याऐंशी. या वर्षी जो प्रश्न उद्भवलेला होता स्थलांतराचा, तो इतका चिघळलेला होता की त्यावेळेला भारताकडून ज्या आसामची लोकसंख्येची जनगणना करणं शक्य झालेलं नाही, म्हणून आसाममध्ये जनगणना एकोणीसशे एक्क्याऐंशी ला घेण्यात आलेली नव्हती. पर्याय क्रमांक एक. पुढचा प्रश्न आहे, भारतीय खेळाडू ज्वाला गुट्टा खालीलपैकी कोणत्या खेळाशी संबंधित आहेत? ज्वाला गुट्टा मित्रांनो हे जे नाव आहे हे ज्वाला गुट्टा बॅडमिंटनशी संबंधित असणारं हे नाव आहे. ज्वाला गुट्टा बॅडमिंटनशी संबंधित असणारं नाव आहे. पर्याय क्रमांक तीन उत्तर बरोबर आहे. पुढं भारतामध्ये हरित क्रांती मुख्यतः डॅश डॅशच्या उत्पादनावर सुधारित आधारित म्हणजे सुधारणावर केंद्रित होती. बघा याच्यावरती नेहमी प्रश्न येतात, भारताच्या जागतिक हरित क्रांतीचे जनक कोणाला म्हणतात? जागतिक हरित क्रांतीचे जनक अमेरिकेचे doctor Norman Borlaug. Norman Borlaug यांना भारता जागतिक हरित क्रांतीचे जनक असं म्हणतात. आपल्या भारताचा विचार केला, भारताच्या हरित क्रांतीचे जनक आपण कोणाला म्हणतो? S M S M Swaminathan यांना आपण काय करतो? भारताच्या हरित क्रांतीचे जनक म्हणतो आपण. महाराष्ट्राच्या हरित क्रांतीचे जनक आपण कोणाला म्हणतो? वसंतराव नाईक यांना म्हणतो आपण. भारताच्या दुग्ध क्रांतीचे जनक कोणाला म्हटलं जातं? तर वर्गीस कुरियन यांना म्हटलं जातं. वर्गीस कुरियन यांना आपण काय म्हणतो? ऑपरेशन फ्लड है ना, श्वेत क्रांती ज्याला म्हटलं जातं. तुम्हाला प्रश्न काय विचारलाय? हरित क्रांतीमध्ये भारतामध्ये एकोणीसशे साठच्या दशकामध्ये जेव्हा आपल्याकडे हरित क्रांती म्हणजे खऱ्या अर्थाने मोठ्या प्रमाणामध्ये सुरू होत गेली, ते विकसित होत गेली, डेव्हलपमेंट करत करत हरित क्रांतीसाठी जो प्रदेश निवडलेला होता तो प्रामुख्याने पंजाबचा भाग निवडलेला होता, पंजाब हरियाणाचा. आणि हरित क्रांतीच्या दरम्यान कोणत्या पिकाचं उत्पादन मोठ्या प्रमाणामध्ये वाढवलेलं होतं? तर त्याचं उत्तर काय येतं बघा, गहू आणि तांदूळ. पर्याय क्रमांक चार प्रश्नाचं उत्तर बरोबर असेल.
हा, भारतीय संविधानाच्या खालीलपैकी कोणत्या कलमाचा संबंध भारताच्या निवडणूक आयोगाशी संबंधित आहे? भारताचं निवडणूक आयोग, एक मुख्य निवडणूक आयुक्त आणि इतर आयुक्त किती असावे हा अधिकार कोणाला आहे? राष्ट्रपतीला आहे. पण सध्या एकोणीसशे त्र्याण्णव पासून आपल्याकडे जे हे इतर आयुक्त आहेत अशा दोघांची निवड केली जाते. आणि तुम्हाला जो प्रश्न विचारलेला आहे निवडणूक आयोगाशी संबंधित असणारी कलम कोणती आहे, तर मित्रांनो याचं उत्तर येतं कलम तीनशे चोवीस, अर्थात पर्याय क्रमांक एक. आपला शेवटचा प्रश्न मित्रांनो, खालीलपैकी कोणत्या सातवाहन राजाचे त्रिसमुद्र तोय पीत वाहन असे त्याचं वर्णन केलं जातं? ऍक्च्युली हे जे आहे ना, सातवाहन साम्राज्याचा असा कोणता राजा होता की त्या राजाचं साम्राज्य, त्या साम्राज्याचं वर्णन करण्यासाठी ते वाक्य वापरलेलं आहे. मग तो कोण होता? गौतमीपुत्र सातकर्णी, म्हणजे पर्याय क्रमांक दोन प्रश्नाचं उत्तर बरोबर आहे. हे बघा, ती समुद्र म्हणजे तीन समुद्राचं तीन समुद्राचं पाणी, तीन समुद्राचं पाणी, तीन समुद्राचं, भारताच्या शेजारील असणाऱ्या तीन समुद्राचं पाणी हे घोयांचे घोडे पितील, घोडे पितील. म्हणजे इतकं मोठं साम्राज्य होतं की तीनही समुद्रापर्यंत हे साम्राज्य पसरलेलं होतं. या अर्थाने ह्या ठिकाणी तो म्हणजे ती म्हण वापरण्यात आलेली आहे. आणि ते कोणाचं वर्णन केलं जातं? गौतमीपुत्र सातकर्णी, पर्याय क्रमांक दोन. अशा पद्धतीने मित्रांनो आपली सिरीज संपलेली आहे. आपण नवीन व्हिडिओ घेऊन भेटूया नेक्स्ट सिरीज मध्ये. धन्यवाद.